जीवन जगतायत, पण ते शुद्धीवर आले नाही आहेत. शुद्धीवर येणे खूप आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला डुकरांच्या गोठ्यामध्ये कामं करावं लागतील. आयुष्यभर त्या डुकरांच्या अवस्थेत राहावं लागेल. आता ह्या मुलाने जे आहे तो निर्णय केला, तो शुद्धीवर आला, तो निर्णय केला की मी जाईल, वडिलांची माफी मागेल, जो स्वर्गीय पिता जो आहे त्याची पण मी माफी मागेल, असं त्याने विचार केला आणि तो गेला. त्याला वाटलं की आता वडील जे आहेत ते वडील चिडलेले असतील, वडील जे आहेत त्याला फटकारतील, त्याला मारतील, त्याला हाकलून देतील. पण असं झालं नाही आहे. वडिलांनी जे आहे त्याचं स्वागत केलं, त्याचं चुंबन घेतलं आणि आपल्या दासांना सांगितलं, लवकर उत्तम झरा आणून याला घाला, त्याच्या हातात अंगठी व पायात जोडे घाला. प्रियानो, या वडिलांनी त्याचा स्वीकार केला. त्याने पाप केलं होतं, त्याने देवाविरुद्ध पाप केलं होतं, वडिलांविरुद्ध पाप केलं होतं, पण त्याने जाऊन क्षमा मागितली आणि वडिलांनी त्याचा स्वीकार केला, त्याचे चुंबन घेतले. प्रियानो, येशू ख्रिस्त तुमची वाट पाहत आहेत. तुम्ही जगामध्ये गेलेले आहेत.